K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये आज बऱ्याच जणांना म्हणजे कमीत कमी 120च्या वरती रेट गोटीचे तर जास्त मिळाले, पण 135 137 रुपयापर्यंत सुद्धा गोटीचे रेट जास्त पाहायला भेटले. आणि खरं तर जागेवरती 130 रुपयाचे सौदे हे 2-4 दिवसापर्यंत होत होते आणि नंतर आपली जशी मार्केटला करंट आहे ही चर्चा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आणि शेतकऱ्यांनी सुद्धा रेट ताणून घ्यायचं ठरवलं, परंतु 150 रुपयापर्यंतच्या मागण्या व्हायला लागल्या आणि घरात चलबिचल व्हायला लागली. जो ऐकतोय त्यांनी पाहिलंय, ज्यांनी केडीचा जर अनुभवलाय तो धाडसाने इथपर्यंत येण्याचा निर्णय करतो. पण 100 आणि मागत असताना जर 150 पर्यंत माल जातोय त्यावेळेस घरात एकमत व्हायला अडचणी व्हायला लागल्या. मग घरात प्रत्येक जण म्हणतो अरे योग्य रेट आला देऊन टाका. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना थोडंसं दिशा कोणती पकडावी हे कळत नाही. मग आज जे शेतकरी आलेत माझे शिंदे अमोल, खरं तर या शेतकऱ्यांनी जुन्या माझे खूप अनुभवी शेतकरी आहेत, तर आज तुमचा खरडा काय गेलेला आहे 86 रुपये आणि 120 रुपये.
80 रुपये. 120.
खरडा 86 आणि खाल छोटा लहान आणि मोठा 120 आणि गोटी जर 135 रुपयांनी स्टार्ट झाली आणि वर किती गेला
135. 240 रुपये
240 रुपये गेला. तर जागेवर तुम्ही मागितला होता कोणी?
मागितलं.
काय मागितला होता?
141 रुपये मागितलं.
म्हणजे गोटीच्या रेटमध्येच मागितलं होतं 141, म्हणजे 135 गेला.
हो,
पण त्याच्यातनं रिजेक्शन झालं असतं, म्हणजे 141 110 120 रुपये रेट पडला असता, 110 रुपये 120 रुपये रेट पडला असता, तर त्यांना आज 169 रुपये 78 पैसे हा जागेवर जाणारा रेट पडला.
हो, झालं.
म्हणजे 170 रुपयाच्या आसपास त्यांना जागेवर जो रेट जातो, जो 141 मागून 110 पर्यंत पडला असता, त्याच्यामध्ये थोडासा टिपका असेल तरी चालून जातोय.
चालला टिपका त्यांना.
म्हणजे असं काय असं
त्यांना टिपका चालत नाही, पण इथं चाललाय बरं.
इथं चालतोय, त्यांना चालत नाही, पण त्यांना काय कंपनीतून माल तयार करून आपण देऊ शकत नाही. ही फॅक्टरी आहे, ही निसर्गाची फॅक्टरी, आणि शेतकऱ्यांनी किती मेहनत केली हे शेतकऱ्यालाच माहिती.
यावर्षी वातावरण लय खराब होतं, पावसामुळे प्रॉब्लेम आले.
म्हणजे उन्हाळ्यात बी पाऊस आणि हिवाळ्यात बी पाऊस, दोन ऋतूच गायब झालेले आहेत.
हा, हिवाळ्यात बी पाऊस. हा.
आणि अशा परिस्थितीत शेतकरी आज पार कर्नाटक बाउंड्रीवरून आलेला आहे, काय महाराष्ट्रातून कोणत्या कानाकोपऱ्यातून आलेला आहे. पण एक आज तुम्हाला समाधान आहे?
हो.
आज ही किती ट्रिप होती पहिलीची काय यावर?
आता सुरुवात आहे, अजून 10-15 टन माल माग आहे, पाठीमागे दिला नाही. आज सुरुवात आहे.
पण घरात चर्चा चालली असेल 141 रुपये रेट योग्य आलेला आहे, देऊन टाका,
हो, नाही, माझ्या लागले पण दिलं नाही तरी पण.
तरी घरात एकमत होताना काय अडचण?
नाही.
तुम्ही बांधून ठेवलं किंवा आपल्याला रेट चांगला मिळणार आहे, हा आत्मविश्वास आणि हा जो आत्मविश्वास होता त्यामुळे इथपर्यंत ते पोहोचू शकले.
रेट चांगला मिळाला.
आता ह्यांना मराठी थोडी समजती पण बोलता येत नाही, हा येत नाही, समजते.
हा. होत नाही, येत नाही, समजते.
हे जे कन्नड भाषिक आहे, खरं तर हे महाराष्ट्रातलेच आहे, महाराष्ट्रामध्येच येतं आपलं कर्नाटक,
नाही, कर्नाटकमध्ये.
हो.
कर्नाटक बाउंड्रीतनं आले ते, कर्नाटक विजापूर जिल्हा,
इंडी इंडी
हिंदी.
एनडी तालुक्यातून आले.
इंडी तालुका, हुलगी हुलगी ग्राम.
हा, एनडी, विजापूर, बागलकोट हे त्या साईडनी शेतकरी इथपर्यंत पोहोचायला लागले. भाषेचा अभाव आहे, फक्त आपण बोलतोय त्यांना कळतंय पण बोलता येत नाही. आणि आज ते समाधानी आहेत. समाधानी आहेत ना?
हा,
समाधान बहुत समाधान.
समाधानी आहेत. इतक्या लांब येऊन सुद्धा शेतकरी जेव्हा समाधानी राहतात, हेच खरं तर मला माझ्या कामाची पोचपावती. आज कुणालाही मध्यस्थीला कमिशन देण्याची गरज पडत नाही. तुम्हाला इथं आल्यानंतर जर 40-40 50-50 रुपयाची वाढ होत असेल तर एक कॅरेटला हजार हजार रुपयाची वाढ, एक एक लाख रुपये वाढ होत चाललेली आहे गाडीमध्ये. 1 लाख रुपये. आज 50 रुपये यांचे वाढले, प्रत्येकाचे कुणाचे 30 वाढले असेल, कुणाचे 40 वाढले असेल, कुणाचे 50 वाढले असतील, पण काही शेतकऱ्यांनी जागा व्यापारी जीवन दिला नाही. आणि आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक समाधान या गोष्टीचं आहे की मी फसलो नाही, एवढ्या मी संकटातून आलोय, पण मला इथं न्याय भेटतोय. बरोबर?
हो.
तुम्हाला वाटतंय न्याय भेटतोय? भेटतोय ना? किती कॅरेट आणली?
त्यांची एक
40 होती. 40 कॅरेट ज्यावेळेस तुम्ही इथं आणली, त्या 40 कॅरेटमध्ये आता तुम्ही विरळून आणली, आज जवळजवळ 140 रुपये यांना सरासरी ॲव्हरेज पडलेला आहे. म्हणजे 132 रुपये गोटी गेली का 117 रुपये खाली काय आहे ते?
117 का?
117 रुपये आणि ते 155 रुपये, 140 रुपयाचं ॲव्हरेज पडलंय. खरं तर हे ॲव्हरेज पडत असताना आता एक समाधानाची बाब आहे की ओला दुष्काळ म्हणून आपण शेतकऱ्यांना एक मदतीचा हात देतोय 25 रुपये. हे 25 रुपये तुम्ही देत असता, आम्ही देत असताना तुम्हाला जर भाडं 70 रुपये असेल तर आमचे 25 रुपये प्लस तुम्हाला साधारणतः 45 रुपये कॅरेट इथपर्यंत पोहोचतंय. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आज त्याच्यात तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
मी कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन देण्यापेक्षा डायरेक्ट कुणाला दिलंय?
शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला दिले. आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान झालंय. आणि ह्या वर्षी आज शेतकरी आज अभिमानानं जे एकमेकांना सांगतोय की माल टाकायचा तर कुठे टाकायचा?
K D Choudhary.
K D Choudhary टाकायचा. धन्यवाद.